बातमी मुंबईकरांसाठी. हार्बर मार्गावरती आता गारेगार प्रवास करायला मिळणार आहे. पाच वर्षांनी पुन्हा हार्बरवर एसी लोकल धावणार आहे. हार्बर मार्गावर नव्या चौदा एसी फेऱ्या वाढणार आहेत. मध्य रेल्वेच्या ताफ्यामध्ये एसी रेल्वे गाड्या दाखल झाल्यात. हार्बर मार्गावरती नव्या चौदा एसी फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. पाच वर्षांनी पुन्हा एकदा हार्बरवर एसी लोकल धावणार आहेत. या संदर्भात अधिकचा तपशील देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय हार्बर मार्गावरती आता पुन्हा एकदा एसी लोकल धावण्यात येणार आहेत. एकूणच प्रवाशांचा याला प्रतिसाद कसा मिळतोय?
पाच वर्षापूर्वी हार्बर मार्गावर बंद झालेली एसी लोकल जी आहे ती पुन्हा आता धावताना पाहायला मिळणार आहे. हार्बर मार्गावर नव्या चौदा एसी फेऱ्या ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. मध्य रेल्वेच्या ताफ्यात नवी उपनगरी एसी रेल्वे गाडी दाखल झालेली आहे. त्यामुळे हार्बर मार्गावर चौदा फेऱ्या सुरू करण्यात येणार आहे असं मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीना यांनी सांगितले आहे. आणि त्यामुळे आता कुठेतरी हार्बर लाईनवर प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी ही मोठी बातमी जी आहे ती मानली जाते आहे आणि त्यांचा प्रवास जो आहे तो आता अधिक सुखकर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अगदीच, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हार्बर मार्गावरती आता नवीन चौदा एसी लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा दिलासादायक आरामदायक प्रवास आता होणार आहे. उन्हाळा सुरू आहे आणि त्यामुळे गारेगार प्रवास हार्बर मार्गावरच्या प्रवाशांना देखील करता येणार.